नमस्कार, मी Mayuri Recipe Vlogमध्ये स्वागत करत आहे. कशा सर्व मजेत ना? आज आपण गुढीपाडवा स्पेशल आमरस बन बघणार आहे आणि मस्त असा आमरस होतो, अगदी वर्षभर आपण हा स्टोअर करू शकतो. आणि आमरस करताना कोणती काळजी घ्यायची, म्हणजे आमरस काळा पडू नये म्हणून तर कोणती काळजी घ्यायची, आमरसला स्मेल कोणता वेगळा येऊ नये दुसरा मसाल्याचा वगैरे, म्हणून काय करायचं आहे ते आपण बघणार आहे या व्हिडिओमध्ये. आणि मस्त असा आमरस होतो, अगदी वर्षभर आपण हा साठवू शकतो आमरस. स्टार्टिंगपासून ते अगदी मे महिन्यापर्यंत, म्हणजे एक वर्षभर आमरस हा राहतो. तर मी ह्यामध्ये आहे ना हापूस आंबे घेतलेले आहेत, बघू शकताय मस्त असे एकदम पिवळे असे आंबे झालेले आहेत. आणि यामध्ये आपण चांगले मस्त असे पिकलेले आंबे घ्यायचे, असं कलर मस्त असा आलेला आंबे घ्यायचेत आणि गोड आंबे घ्यायचेत, आंबट आंबे नाही घ्यायचे. गोड आंबे घेतले म्हणजे आमरस पण मस्त असा गोड होतो आणि साखर पण कमी लागते. इथे मी आंबे मस्त असे स्वच्छ धुवून घेतलेले आणि सुका सुकण्यासाठी ठेवलेले, म्हणजे अजिबात पाणी नको आंब्या आंब्यांना. आणि यामध्ये चांगल्या कपड्याने मी स्वच्छ पुसून घेतले आंबे आणि जे वरचं भाग असतो चिका चिकाचं ते काढून घ्यायचे आणि चाकूच्या साहाय्याने आपण असं वरची साल काढून घ्यायची आंब्याची. सा तुम्ही बिना सालीचं पण म्हणजे हे पण करू शकता, ते चोळून आंबे असे करतात तसे पण करू शकता, पण मला हे इझी पडतं म्हणून तर मी असे करते. आंब्याच्या साली काढायच्या अशा, आणि ज्या आंब्याच्या साली काढलेल्या आहेत ना त्यानंतर पण थोडं त्याच्यामध्ये आपण नंतर थोडंसं पाणी घालून त्या आंब्याचा सालीला जे काही पल्प लागलेला आहे आंब्याचा ते आपण घेऊ शकतो आणि तो आमरस आपण लगेच वापरू शकतो. पण हा जो ना आपण आंब्याच्या गराचा जो र हे करणार आहे तो आपण वर्षभर साठवू शकतो, त्याच्यामध्ये पाणी वगैरे काही घालायचं नाही आपल्याला. आणि अशा प्रकारे मी आंब्याच्या साली आहेत त्या सर्व असं काढून घेणार आहे, हलक्या हाताने असं काढून घ्यायचं आहे, पल्प जास्त येत नाही बघू शकते. आणि चाकूला चांगली धार असली की मग चांगले आंब्याचे साली पटापट निघतात. आणि यामध्ये आपल्याला कोणती काळजी घ्यायची ते मी तुम्हाला सांगते आमरस करताना. इथे आपण आंबे एकदम असे पिवळे जास्त पिकलेले आंबे घ्यायचे, गोड आंबे घ्यायचे आणि त्यामध्ये आणि त्याच्यानंतर आपण चाकू चांगली धारदार घ्यायचे आणि आपण आंबे स्वच्छ धुवून कपड्याने पुसून घ्यायचेत आणि अजिबात पाण्याचा हात लागता कामा नये यामध्ये. आणि जो आपण मिक्सरचं भांडं घेणार त्याला पण म्हणजे त्याच्यामध्ये आपण चटणी किंवा वाटण असं आपण करतो तर ते ते त्याच्यामध्ये नाही केलेलं पाहिजे. म्हणजे आपण जर केलेलं असेल तर मग थोडंसं लिंबूचा रस आणि गरम पाणी घालून मिक्सरमध्ये थोडंसं एक वेळा फिरून घ्यायचं एक दोन सेकंदासाठी आणि मग ते मिक्सर परत स्व आपण साबणाने स्वच्छ धुवून घ्यायचं किंवा जेलनी, आणि धुवून झाल्यानंतर ते मिक्सरचं प भांडं आहे ते पण चांगलं स्वच्छ धुवून झाल्यानंतर सुकून घ्यायचं, अजिबात पाणी नाही पाहिजे त्याला. आणि नंतर मग ह्यामध्ये साखर घालायची आपल्याला. आणि ह्यामध्ये आपल्याला आहे ना भांडी आपण स्टीलचीच घ्यायची आहेत, कारण जर्मलची ॲल्युमिनियमची भांडी जी असतात, पितळेची भांडी असतात, त्याच्यामध्ये आंबा गोड असतो, काही आंबट असतात आंबे त्याच्यामध्ये, मग त्याच्यामुळे ते रिॲक्शन होण्याची शक्यता असते, म्हणून तर आपण स्टीलचीच भांडी वापर वापरायची ह्यामध्ये, म्हणजे सेफ असते.
मी जर सांगितलेली जर काळजी तुम्ही घेतली तर आणि अशा प्रकारे जर तुम्ही आमरस साठवला तर म्हणजे स्टोअर केला तर तुम्ही आरामशीर एक वर्षभर आमरस खाऊ शकता आणि वेगवेगळे पदार्थ आमरसपासून तुम्ही बनवू शकता. आमरसपासून आम्रखंड, मस्तानी, आईस्क्रीम, केक, अजून आमरसपुरी पण आपण करू शकतो, मँगो ज्यूस बनवू शकतो. भरपूर अशा रेसिपीज आहेत. आंब्याच्या पोळी करू शकतो. अशा आपण रेसिपी करायच्या. आता आंब्याचा सीझन आलेला आहे आणि आता गुढीपाडवा स्पेशल आपण हे आंब्याचं आमरस बघणं बघतोय आणि मस्त असं बघू शकता. मी वरच्या सर्व साली अशा काढून घेते. जवळपास मी हे दोन ते अडीच डझन आंबे घेतलेले आहेत आणि मस्त असे पिकलेले आहेत. बघू शकता कलर काय मस्त आहे आंब्यांचा. आणि हे गावचे हे आंबे आहेत, म्हणजे गावचे आंबे, बागेतले आंबे आहेत. तुम्ही जर आमची जर व्हिडिओ बघितली नसेल आपली हापूस आंब्याची बाग मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, ती बघा नक्की. भरपूर असे आंबे आहेत तिकडनं आता आंबे आम्ही आणलेले आहेत गावावरून आणि मस्त असे आंबे आणि चाकूला पण म्हणजे कलर लागलेला आहे एवढा आंब्यांचा, म्हणजे ऑर्गॅनिक आडी आडीमध्ये ला तयार केलेले आंबे आहे ते. म्हणजे आम्ही असं पीक रासायनिक खतं वापरून वगैरे कर करायचं नाही, आडीमध्येच. आणि ते आंब असं पण चोळून करतात. हे बघा, ही दुसरी पद्धत. म्हणजे असं हे आंबे नरम करायचे याला आणि जे वरचं चिकाकडचा भाग आहे तो काढून घ्यायचा आणि नंतर मग ते सालीकडचा आमरस चमच्याच्या साहाय्याने किंवा असं आपण हाताने ते काढून घ्यायचं आणि मग हे करायचं. पण त्याच्यामध्ये आहे ना आंब्याचा गर जास्त जातो, म्हणून तर मला ती पद्धत नाही हे होत, पण मी तुम्हाला दाखवायचे म्हणून मी हे बघा हे असं करून क काही जण असं पण करतात. हे चिकाकडचा भाग घ्यायचा, चीक पिळून घ्यायचे बाजूला. हे बघा, हे अशा पद्धतीने हे बघा याला किती पल्प गेलेला आहे आंब आंब्याच्या सालीला आणि भरपूर असं म्हणजे ते हाताने पिळायला लागतंय भरपूर असं, म्हणजे असं पण करू शकता तुम्ही, तुम्हाला जी सोपी पद्धत वाटते ते. आता मी आंब्याचे जे सर्व मी हे केलेलं आहे ते सर्व आता मी हे काढून घेते आणि आंबा केवढा माझ्या हाता एवढा आंबा आहे, मोठाच्या मोठा बघू शकताय. आणि सर्व गर आहे तो काढून घ्यायचा आपल्याला ह्याच्यामध्ये, चाकूच्या साहाय्याने सर्व गर काढून घेते. आणि आमरस का काळा पडतो बोलतात, पण काळा पडत नाही आमरस. आपण जास्त मिक्सरला जर फिरवला तर काळा पडतो किंवा आपण ही जर पाणी वगैरे ह्याचा हात लागला, मसाल्याचा असा स्मेल वगैरे आला तर आमरसचा स्व स्मेल आहे तो चा म्हणजे सुगंध आहे तो चांगला येत नाही. ही काळजी मी सांगितलेली जर काळजी घेतली आणि तशा पद्धतीने आमरस केला तर तुमचा आरामशीर आमरस मस्त असा वर्षभर टिकू शकतो. वर्षभर जर तुम्हाला साठवून नाही ठेवायचा तरी आठवडाभर तरी आरामशीर टिकतो फ्रीजमध्ये. मस्त असा बघू शकताय. भरपूर असा ह्याला एका आंब्याला केवढा म्हणजे गर निघालेला आहे आणि बाटा केवढा असा निघालेला आहे बघू शकताय. अशा पद्धतीने मी हे सर्व आंब्याचं गर काढून घेते. नंतर मग आपण मिक्सरमध्ये आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त गोड आपण असं साखर घालून मिक्सरमध्ये एक दोन ते तीन सेकंदासाठी फक्त फिरून घ्यायचे आपल्याला हे पल्प आंब्याचा जो आपण.
हे बघा, भरपूर असं एका बाट्याला म्हणजे दोन आंब्यांचा गर फक्त बघू शकताय तुम्ही किती निघालेला आहे. म्हणजे मी असं भरपूर म्हणजे मी अडीच डझन जवळपास मी आंबे घेतलेले आहेत, म्हणजे भरपूर आमरस झाला माझा मस्त असं. हे बघा, आणि बाटा बघू शकताय तुम्ही केवढासा आहे केवढासा आहे आणि आंबा केवढा मोठा होता. आणि मस्त असं हे सर्व आमरस करून घेतलेले आहेत. आणि गेल्या वर्षीचा आमरस जो मी केलेला तो पण तुम्हाला इकडे फु पुढे आहे ना फोटो मी ॲड करीन, तो पण नक्की बघा तुम्ही. म्हणजे अजून आमरस तसाच्या तसा आहे, कलर वगैरे तसाच्या तसा आहे. हे आंब्याचे एवढे हे निघाले त्याचा मी आमरस वेगळ्या पद्धतीने बनवेन. आता हे आपण आंब्याचा पल्प केलेला आहे तो आपण मिक्सरच्या जारमध्ये घेऊया. हे बघा, मिक्सरचा जार मस्त मी असा धुवून स्वच्छ करून ठेवलेला आहे, अजिबात कुठे पाणी नाही आहे. आणि आता यामध्ये आपण आंब्याचा जो पल्प काढलेला तो घालायचा आहे आणि यामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे साखर घालायची आहे. मी या या आंब्यासाठी अर्धा किलो साखर वापरलेली आहे. अडीच डझन आंब्यासाठी अर्धा किलो साखर वापरली, कारण आंबे मस्त असे गोड होते आंबे, म्हणून तर साखर कमी घातली मी. आता हे आपण एक दोन ते तीन सेकंदासाठी आपण हे फिरून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये आणि मस्त असा घट्ट असा आमरस तयार झालेला बघू शकताय. अजिबात कुठे म्हणजे काही काळं वगैरे पडलं नाही, कलर तसाच्या तसा राहिलेला आहे. आणि आता हे आपण आमरस स्टोअर करू शकतो, आमरस पुरीबरोबर खाऊ शकतो. गुढीपाडवा स्पेशल म्हणून तर आमरस मी तुम्हाला रेसिपी दाखवलेली आहे. मस्त असं बघू शकताय किती मस्त थिकनेस आलेला आहे, घट्टपणा असा आलेला आहे, एकदम भारी असा आमरस झालेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मस्त असा आमरस तयार झालेला आहे, बघू शकते एकदम असा घट्ट असा आमरस झालेला आहे तयार. आणि तुम्हाला जर हे बघा, आता मी पुढे आहे ना मी तुम्हाला दाखवते आंब्यापासून आपण आंब्याचा शिरा पण बनवू शकतोय. मी आंब्याचा शिरा पण बनवलेला आणि चाकूला बघा कलर बघा अजून लागलेला आहे आणि मस्त असा आमरस आपला हा तयार झालेला आहे. आणि शिरा, आंब्याचा शिरा, आंब्याची पुरणपोळी, सांज्याची पोळी आपण बोलतो ती पण करू शकतो. आमरसपासून भरपूर असे आपण नवीन नवीन पदार्थ बनवू शकतो, काही पारंपरिक पण बनवू शकतो. आणि इथे मी आंब्याचा शिरा बनवलेला तुम्हाला इथे पुढे दाखवते. मस्त असा कलर आलेला आहे बघू शकता आंब्याच्या शिऱ्याचा, एकदम भारी असा. आणि आपल्या चॅनलवरती पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे आंब्याच्या शिऱ्याची, ते पण नक्की बघा. मस्त असा मऊसूत आंब्याचा शिरा झालेला आहे. आणि पुढे तुम्हाला आमरसचा पण फोटो दाखवते. अजून गेल्या वर्षीचा आमरस आहे फ्रीजरमध्ये. गेल्या वर्षीचा आमरसचा डब्बा बघू शकताय. अजून गेल्या वर्षी आमरस केलेला डब्बा अजून माझा तसाच आहे, म्हणजे एक दोन ते तीन किलो आमरस अजून होईल ह्याच्यामध्ये, एवढा डब्बा आहे. आणि कलर बघू शकताय, मस्त असा कलर आहे अजूनसुद्धा.